राष्ट्रीय काँग्रेसच्या 138व्या स्थापना दिनानिमित्त अखिल भारतीय काँग्रेस मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहे. काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त उद्या नागपुरात काँग्रेसची हे तयार हम अशी महारॅली होणार आहे. या महारॅलीची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. तयारीच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या बैठकाही आज दिवसभर सुरू राहणार आहेत. सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंच्या उपस्थितीत महारॅलीला सुरुवात होणार आहे. दरम्यान याच दिवसाचं निमित्त साधत काँग्रेस लोकसभा निवडणुकीचं रणशिंगही फुंकणार आहे. नागपूर येथे उद्या होणाऱ्या हम हे तयार या रॅलीच्या नियोजनात ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे ग्रामीणची टीम 2 दिवसांपासून नागपुरात दाखल असून आज काँग्रेसचे विधिमंडळ नेते तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासोबत त्यांच्या नागपूर येथील निवासस्थानी रॅली नियोजनाबाबत ठाणे ग्रामीण काँग्रेस जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे तसेच बदलापूर अध्यक्ष संजय जाधव यांनी त्यांच्याशी विशेष संवाद साधला. यावेळी भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असून 2024ला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडणूक लढवणार व जिंकणार सुद्धा असा विश्वास यावेळी काँग्रेसचे विधिमंडळ नेते तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांच्यासोबत मुरबाड तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार, बदलापूर शहराध्यक्ष संजय जाधव, शहापूर तालुका अध्यक्ष देवेन भेरे, जिल्हा सचिव सुरेश जोशी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
उद्या दिनांक 28 डिसेंबर रोजी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीनं है तयार हम हा महामेळावा, महारॅली ही नागपूरमध्ये होते आहे. आदरणीय सोनियाजी, राहुलजी, प्रियंकाजी आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब हे येत आहेत आणि प्रचंड जनसमुदाय तर येणार आहेच, परंतु देशातले सर्व प्रमुख, काँग्रेसचे सर्व प्रमुख या निमित्तानं नागपूरमध्ये येत आहेत. आजपासूनच येण्यास त्यांची सुरुवात झालेली आहे. एकंदर जी लढाई 10 वर्ष चाललेली आहे, भारतीय जनता पक्ष, त्यांचं तत्वज्ञान आणि त्यांची कार्यपद्धती ही देशाच्या हिताची नाही, आपल्या लोकशाहीच्या हिताची नाही, आपल्या राज्यघटनेच्या दृष्टीनं धोक्याची आहे. राज्यघटना आज धोक्यात येते अशा प्रकारची परिस्थिती आहे. ही लढाई त्यामुळे आणखी जिकरीची आहे, लढावी लागणार आहे आणि आदरणीय सोनियाजींच्या, आदरणीय राहुलजींच्या, प्रियंकाजींच्या आणि खरगे साहेबांच्या नेतृत्वाखाली देशभर ही लढाई सुरू राहणार आहे. शेवटी लढाई ही पुन्हा एकदा नव्या स्वातंत्र्याची आहे, लोकशाही वाचवण्याची आहे, राज्यघटना वाचवण्याची आहे आणि म्हणून हिचं महत्व अनन्यसाधारण आहे. आणि म्हणूनच सर्वसामान्य जनता, जिचं खूप प्रेम, नागपूरची जनता आहे, विदर्भाची जनता आहे, महाराष्ट्राची जनता काँग्रेसवर प्रेम करते, आणि म्हणूनच नागपूरवर आणि महाराष्ट्रावर ही जबाबदारी रॅलीची टाकण्यात आलेली आहे आणि एक महारॅली होईल. पुन्हा एकदा जोमानं सर्व आमच्या या लढाईला सुरुवात करणार आहोत आणि म्हणूनच "है तयार हम" हे घोषवाक्य या निमित्तानं देण्यात आलेलं आहे.
28 डिसेंबर हा काँग्रेस पक्षाचा स्थापना दिवस आहे आणि 28 डिसेंबर रोजी काँग्रेस पक्षाला 138 वर्ष पूर्ण होऊन आज या आपल्या महाराष्ट्रामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये उद्या 28 तारखेला जवळपास लाखोच्या उपस्थित, मला वाटते पूर्ण महाराष्ट्रातून नव्हे पूर्ण देशातून जवळपास 10 लाख कार्यकर्ते या संत्रा नगरीत महारॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि या देशातील सर्वच काँग्रेस पक्षाचे खासदार, काँग्रेस पक्षाचे आमदार, सर्व मंत्री, माजी मंत्री, सर्व या देशातील राज्यातील सर्व मुख्यमंत्री हे उद्या नागपूर जिल्ह्यामध्ये येणार आहेत आणि 138 वर्षे 28 डिसेंबर रोजी पूर्ण होत आहेत. या महारॅलीसाठी आणि या महासभेसाठी खरं तर आमच्या महाराष्ट्रातून सर्व नेत्यांनी खूप मेहनत केलेली आहे. आमचे या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले, विधिमंडळ नेते आणि या राज्याचे माजी महसूल मंत्री, माजी प्रदेश अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाण, विरोधी पक्षनेते आदरणीय विजय भाऊ वडेट्टीवार आणि असंख्य या महाराष्ट्रातून सर्वच आमदार, सर्वच प्रदेशाचे पदाधिकारी जवळपास 5 दिवस ठाम मांडून या नागपूरमध्ये आहेत. आम्ही सुद्धा 3 दिवस या नागपूरमध्ये, माझ्याकडे पण अकोमोडेशन कमिटी आहे, जी राहण्याची जी कमिटी आहे त्या कमिटीवर स्वतः मी आहे आणि जे जे जबाबदारी या पक्षातून या 2 दिवस मला दिली ती प्रामाणिकपणे मी पार पाडित आहोत. आणि माझ्याही बरोबर खरं तर बदलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजयजी जाधव, मुरबाड तालुक्याचे अध्यक्ष चेतनसिंह पवार, शहापूरचे तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे, जिल्ह्याचे सचिव सुरेश जोशी, युवकचे नेते अरफात भाई आणि जवळपास या जिल्ह्यातून आज संध्याकाळपर्यंत या भिवंडीतून काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक येत आहेत आणि या ठाणे ग्रामीणमधून जवळपास हजारोच्या संख्येने लोक आज आणि उद्यापर्यंत येणार आहेत. आज खूप चांगल्या पद्धतीने काँग्रेस पक्षाला एक नवीन संजीवनी या महारॅलीमध्ये उद्या मिळणार आहे. आणि खरं तर जी लाखोच्या संख्येने जी उद्या आदरणीय आमचे राहुलजी गांधी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, आमच्या नेत्या सोनियाजी गांधी यांच्या उपस्थित लाखोच्या संख्येने उद्या खरं तर जे काही 2-4 महिन्यामध्ये ज्या लोकसभाच्या निवडणुका येणार आहेत, या निवडणुकीची रणधुमाळीच आणि खरं तर उद्यापासून <clears throat> आम्हा सर्व जिल्हा अध्यक्षांना खरं तर उद्यापासून प्रचारच सुरुवात कराही अशा पद्धतीने उद्याची ही महारॅली आहे. आणि या महारॅलीमध्ये ज्या देशातून पूर्ण आपल्या या भारत देशातून जे काही पदाधिकारी येतील त्यांची राहण्याची जी सोय असेल याच्याकडे जी माझ्याकडे जबाबदारी, आम्ही जे विश्वजित कदम त्या कमिटीवर आहेत, आम्ही 10-12 जण आमच्याकडे जी जबाबदारी दिली ही आम्ही यशस्वीपणे पार पाडणार आहोत. आणि खरं तर माझ्या या ठाणे ग्रामीण जिल्ह्यातून जे काही पदाधिकारी या महारॅलीसाठी आणि या सभेसाठी जे येतील त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि उद्या जे आमच्या काँग्रेस पक्षाला 138 वर्ष पूर्ण होत आहेत, स्थापना दिवसानिमित्ताने सर्व माझ्या काँग्रेसवासियांना मनापासून शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.